तारांगण मतिमंद मुलांची निवासी कार्यशाळा शिरवली येथे अविनाश गुंडकर यांचा वाढदिवस साजरा. वाढदिवस म्हटला की काही लोक हिंडणे, फिरणे, पार्टी करणे या गोष्टींना महत्त्व देत असतात. पण सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या व आतापर्यंत अनेक गरजूंना मदत करणारे अविनाश गुंडकर हे दरवर्षी आपला वाढदिवस कुठेतरी सामाजिक बांधिलकी जपत साजरा करत असतात. हेच आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून अविनाश गुंडकर यांनी मुरबाड तालुक्यातील तारांगण मतिमंद मुलांची निवासी कार्यशाळा शिरवली येथे जाऊन तेथील मतिमंद विद्यार्थ्यांना अल्पोहार नाश्ता वाटप करून आपल्या वाढदिवसाचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला व त्यानंतर काही वेळ या मुलांच्या सानिध्यात घालून दुपारचे जेवण करण्यात आले. यावेळी या विद्यार्थ्यांच्यात वावरत असताना मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद बघण्यासारखा होता. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाची बांधिलकी राखत अविनाश गुंडकर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्ताने अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबविला असून या तारांगण निवासी कार्यशाळेचे मुख्य अधीक्षक विकास मारसेसर यांनी आभार व्यक्त केले. तर आपल्या मनोगतात अविनाश गुंडकर यांनी सांगितले की वाढदिवस साजरा करणे हा माझा आवडीचा विषय नसून पण समाजाचे आपण काहीतरी देणं लागतो, त्या समाजासाठी काहीतरी करता यावे हाच प्रामाणिक हेतू घेऊन मी माझा वाढदिवस साजरा करत असतो. सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न करत असतो. या पवित्र ठिकाणी माझा वाढदिवस साजरा करण्याची व सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल मी या निवासी कार्यशाळेचे व्यवस्थापक मंडळ व विद्यार्थ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या शब्दात त्यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. आपला वाढदिवस मतिमंद मुलांच्यात जाऊन केक कापून त्यांच्यासोबत वेळ घालून त्यांच्या दुःखांवर फुंकर घालण्याचे काम केल्याबद्दल परिसरात व मित्रपरिवारात अविनाश गुंडकर यांचे विशेष कौतुक केले जात आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पत्रकार अंकुश भोईर, नरेंद्र मुंडोळे, विष्णू भोईर, पुंडलिक सोनावळे यांनी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमासाठी तारांगण मतिमंद मुलांची निवासी कार्यशाळा शिरवलीचे अधीक्षक विकास कचरू म्हारसेसर व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. यावेळी अधीक्षक विकास म्हारसेसर यांनी तारांगण कार्यशाळेचा कार्यभार सांभाळताना कशाप्रकारे समस्या व अडचणींना सामोरे जावे लागले याची माहिती दिली. त्याचबरोबर मतिमंद मुलांच्या कार्यशाळेमार्फत आपण करत असलेल्या कार्याचा थोडक्यात लेखाजोखा मांडला. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Shivray. खरं तर वाढदिवस करणे हा माझा म्हणजे आवडीचा विषय नाही आहे, परंतु समाजातील घटक म्हणून किंवा समाजातील घटक म्हणून समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या निर्मळ भावनेने मी या ठिकाणी आलो. दरवर्षी वाढदिवस साजरा करणे म्हणजे अशा ठिकाणी गेल्या वर्षी मी आपल्या विभागातील आवनी मतिमंद मुलांच्या शाळेमध्ये गेलो होतो. त्या ठिकाणी अशा मुलांबद्दल, मुलांच्या समवेत मी वाढदिवस साजरा केलेला. तर त्या काही मित्राच्या माध्यमातून मला या ठिकाणाची माहिती मिळाली. त्याच वेळेस मी ठरवलं की या ठिकाणी जाऊन आपला यावर्षीचा वाढदिवस इथे साजरा करावा आणि मग त्याच्यानंतर मी आज तुमच्या समोर आहे. मी काही मोठा व्यक्ती किंवा मोठ्या घरातील मुलगा नाही आहे, मी पण तुमच्या एका सामान्य मुलगा आहे. परंतु तर मला पुढे बोलता येईल, भारावून गेलो मी ॲक्च्युली. मला तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. मला इथे येऊन म्हणजे वाढदिवस साजरा करण्याची संधी दिली. पूर्ण व्यवस्थापनाचे मी धन्यवाद देतो. जय धन्यवाद.
तारांगण दिव्यांग मतिमंद बालकांची निवासी कार्यशाळा शिरवली या छोट्याशा समाजसेवी उपक्रमामध्ये मी आपणा सर्वांचं आमच्या मुलांच्या वतीने, आमच्या सर्व स्टाफच्या वतीने, संस्थेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आणि आपण सर्व या ठिकाणी एकत्र येण्याचं निमित्त म्हणजे श्री अविनाश गुंडकर, जे शहापूर तालुक्यातील विळूक गावचे रहिवासी आहेत आणि त्यांची सध्या नोकरीनिमित्त ते ठाण्याला राहतात. तर त्यांनी आज त्यांचा आनंदाचा दिवस, त्यांचा वाढदिवस आज या दिव्यांग मुलांसोबत साजरा करण्याचा त्यांनी म्हणत आहे. कालच त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि त्यानुसार आपण या ठिकाणी आलात. सर्वप्रथम मी तुमचे खूप आभार मानतो की तुम्ही तारांगण संस्थेची निवड करून इथपर्यंत आमच्या मुलांसाठी एवढ्या लांबून इथे तुमचा वेळ खर्च करून आणि विशेष दिवस तुम्ही या मुलांसोबत साजरा करण्यासाठी आलात. आणि सामाजिक बांधिलकी जपण्याची जी मानसिकता ज्या माणसाच्या मनामध्ये असते तो माणूस काहीतरी वेगळं करण्याचं धाडस ठेवतो आणि तुम्ही त्यापैकी एक आहात. कारण सध्याच्या चर्चित प्रकारापैकी असं बहुतेक ठिकाणी चालतंय की कुठेतरी फार्म हाऊसला जाणं, मित्रमंडळीमध्ये जाणं आणि पार्टी करून वाढदिवस साजरा करणं, परंतु त्यालाही फाटा फोडून तुम्ही वेगळ्या पद्धतीने एक उपक्रम करताय, जी आमच्यासारख्या संस्थांसाठी ताकद देणारी गोष्ट आहे. कारण दुर्बल घटकांसाठी काम करणारी म्हणजे आमची जी संस्था आहे त्यांना अशीच माणसं पाहिजेत ज्यांना काहीतरी वेगळं करण्याची त्यांच्यामध्ये धमक आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात आमच्या तारांगणची कन्सेप्ट समजवण्याचा प्रयत्न करतो की नेमकं तारांगण काय आहे. कारण तुम्ही वेगवेगळ्या संस्थांमध्ये जाऊन येता आणि तिथे तुमचा काहीतरी योगदान देण्याचा प्रयत्न करता. तर मी तुम्हाला थोडक्यात तारांगण समजवण्याचा प्रयत्न करतो की तारांगण नेमकं काय आहे. दिव्यांग प्रकारातला सगळ्यात कठीण प्रकार, अपंग क्षेत्रातला सगळ्यात कठीण प्रकार की ज्यांना मेंदूचं अपंगत्व आलंय, अशा सर्व दिव्यांग मुलांना त्यांना आपण मतिमंद म्हणतो. अशा सर्व मुलांना एकत्रित करून त्यांना कसं चांगलं आयुष्य देता येईल यासाठी तारांगण सर्वतोपरी प्रयत्न करतो. त्यासाठी आम्ही 9 माणसांची पूर्णपणे टीम आहे, 31 विद्यार्थी आपल्याकडे आहेत आणि 4 वर्षापूर्वी सुरू झालेला हा उपक्रम पुढे घेऊन जाण्यामध्ये लोकांचा सहभाग इथे खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला पहिलं वैशिष्ट्य सांगेल की या उपक्रमास शासनाचा कुठल्याही प्रकारचं अनुदान नाही आणि मुरबाड आणि शहापूरची जी मुलं आपल्याकडे आहेत अशी 50% मुलं आपण या संस्थेमध्ये सांभाळतो की ज्यांच्याकडून एकही रुपये आपण फी नाही घेत. 50% मुलं आपण शहरातली ठेवतो. आणि तुम्हाला दुसरं वैशिष्ट्य सांगेल की इथे जे मॅनेजमेंट चालतं ते पूर्णपणे काम करणाऱ्या लोकांनी मिळूनच सुरू केलेली संस्था असल्या कारणामुळे पाठीमागे कोणी शक्ती नाही. तुम्हाला असं वाटेल की कोणतरी मोठी व्यक्ती असेल आणि कोणतरी संस्थापक असेल असं नाही. तुम्हाला शेवटची व्यक्ती मीच भेटेल. आम्ही सर्व काम करणाऱ्या लोकांनी मिळून या संस्थेची सुरुवात केली.
हे सगळं सांगण्यामागचं पाठीमागचं कारण की प्रत्येक माणसाच्या मनामध्ये शंका असते की काहीतरी यांच्या पाठीमागे मोठा बॅकअप असेल, पण तसं नाही. लोक असल्यावरती सगळं चालतंय, मदतीवरती चालतंय. हे तुम्ही सगळं जे पण पाहता ते सगळं लोकांनी दिलेलं आहे आणि 4 वर्षामध्ये लोकांच्या मनामध्ये घर करण्यात आम्ही थोडंफार यशस्वी झालो. मुलांबद्दल सांगायचं म्हटलं की वयामध्ये आणि बुद्धीमध्ये अंतर पडलं आणि ते अंतर सामान्य माणसाला सहन न होण्यापलीकडचं असतं. कारण मुलगा 15 वर्षाचा आहे, त्याची बुद्धी 6 वर्षाच्या मुलाची, 7 वर्षाच्या मुलाची आहे, ते अंतर आपण ॲक्सेप्ट करत नाही. मग ते अंतर या संस्थेमध्ये आपण ॲक्सेप्ट करतो की त्याला त्या पद्धतीने वागणूक देऊन त्याच्याकडून त्याची प्रगती करून घेतो. वेगवेगळ्या पद्धतीच्या टेक्निक वापराव्या लागतात या मुलांच्यामध्ये प्रगती करण्यासाठी. कधी म्हणजे सामदाम दंडभेद सगळ्या प्रकारची नीती वापरून त्यांच्यामध्ये कसं ती मुलं बेस्ट होतील, त्यांचं रोजचं आयुष्य जगण्यास ती कसं लायक बनतील, यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करतो. दात घासण्यापासून, त्यांनी कपडे घालण्यापासून, आंघोळ घालण्यापासून सगळ्या गोष्टी आपल्याला करायला लागतात. जेवण भरवण्याचं पण काम, स्वतःची शी धुण्याचं काम सुद्धा पण ते व्यवस्थितपणे करू शकत नाही, त्याच्यात पण सगळी ठिकाणी त्यांना मदत करावी लागते. अशा पद्धतीचे एक काम आहे. आणि त्यांच्या पाठीमागच्या लोकांची जर परिस्थिती बघितली तर त्या लोकांना ही लोक निरुपयोगी आहेत, काही कामाची नाही. स्वार्थी लोक आता आपण पाहिलं दुनिया बाहेर स्वार्थी. आता ते छोटं मूल तुम्ही पाहिलं मागे, नॉर्मली आपण काय म्हणतो, शिकून काहीतरी पुढे होईल, डॉक्टर होईल, वकील होईल, इंजिनियर होईल, काहीतरी होईल, वंश पुढे घेऊन जाईल. तशी अपेक्षा या मुलांकडून नाही. अपेक्षा भंग झाल्यानंतर माणूस काय करतो, दुर्लक्ष करतो. मग त्यांच्या वाट्याला जे उपेक्षित जीवन येतं, कारण हा एक टाकाऊ पदार्थ झालाय, कचरा झालाय. थोडक्यात कचरा आपण घेऊन कचरा कुंडीत टाकतो, घरात ठेवतो का? तसं एक प्रकारे ही तारांगण कचरा कुंडी झाली, ज्या ठिकाणी माणसाला काहीच मोल नाही, काहीच महत्व नाही. फार फार तर व्यापार करणारे लोकांनी यांचे अवयव काढून विकू शकतात, ते फक्त एक कामाचं आहे. यांना सगळे अवयव आहेत व्यवस्थित, कान व्यवस्थित आहे, डोळे व्यवस्थित आहेत, बाकी सगळे पार्ट व्यवस्थित आहेत, पण जो कंट्रोल करतो मेंदू, त्या मेंदूचा अपंगत्व आहे, तर त्याच्या हालचाली सगळ्या चित्रविचित्र होतात. चित्रविचित्र हालचाली इतर लोकांना सहन होत नाही. कितीतरी लोक असे आहेत, कितीतरी पालक असे आहेत की त्यांचे मरण मागतात की आमच्या डोळ्यासमोर जर मेला तर आम्ही सुखात मरू. कारण पुढे याची चिंता कसं असते, 40-45 वर्षापर्यंत आई वडील जिवंत असतात, त्याच्या पुढे या माणसाचं आयुष्य फार कठीण आहे. बहीण भाऊ भातली कोणी कोणाचं नाही नातेवाईक, कोणालाच ओझं नको असतं. ओझं कोणी घेतो ना, तुम्हाला मी 20 किलो वजन देतो, त्या पाट्यापर्यंत घेऊन जा, तुम्ही नाही सांगणार आम्ही 5 जण आहे, तू थोडंसं गेले, तू थोडंसं गेले, तू थोडंसं गेले, एकच माणूस कोणी वजन घेतो. अशा पद्धतीने या जगामध्ये यांचं जगणं खूप कठीण आहे. तुम्हाला ही मुलं गावामध्ये कुठे भेटतील? कुठे दुकानाच्या पलीवरती, नाक्यावरती, एखाद्याच्या हल्दीमध्ये, एखाद्याच्या उत्तर कार्यामध्ये, बिनबुलाय मेहमान, लोकांनी अवहेलना करायची, चिडवायचं, भरपूर जेवायला द्यायचं, काहीतरी विचित्र विचित्र शिकवायचं, त्याची छेड काढायची, अशा पद्धतीचं जीवन या माणसाच्या वाट्याला असतं. इथे काय होतं, इथे त्यांना सगळं बेस्ट देण्याचा प्रयत्न आहे. आणि मोबदला काहीच नाही. आपल्या तालुक्यातल्या मुरबाडमधल्या, शहापूरमधल्या मुलांना मोफत, मोबदला काहीच नाही. अक्षरशः त्या ज्यांची मुलं आहेत ना त्यांना अक्षरशः ही शाळा म्हणजे स्वर्ग वाटते, ते आम्हाला देव मानतात. अशा पद्धतीचं काम आपलं चाललं आहे आणि जे पण तुम्ही करताय ते आमच्यासाठी खूप मोठंच आहे. परंतु एक विशेष विनंती करेल की तुम्ही आता आपण जे फोटो काढतोय ते फोटो तुम्ही आमच्यासाठी स्टेटस म्हणून ठेवा, तुमच्या ग्रुपमध्ये आम्हाला पोहोचवा, जेणेकरून तारांगण लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. हा मुख्य उद्देश आहे हे सगळं करण्यामागचा. आणि आणखी काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला विचारू शकता.